मम्मी तर न्यू इयर येडी आहे, सगळे दारं खिडक्या उघडे ठेवल्या, तिथं गावांचा चोर सुटल्यासारखं इथं चोर आला तिथं चोर आला, सगळं उघडं ठेवून गेली इथं. आणि नाही लावली की आणखी ताना ताना करत बस. तनीला फोन लावते एकदा, बघते येते का. रिंग वाजते मगापासून, कुठे गेली काय? बराच वेळ झाला अजून येईना ती.
ओके, सो आता मी आज थोडीशी.
अरे हा तोच मुलगा आहे यात्रेत मागं लागलेला. आता हे जे इन्स्टा I D बघते, प्रोफाईलला जाऊन बघते कसे व्हिडिओ टाकते. अरे प्रोफाईल I D चांगली आहे, चांगले व्हिडिओ बनवते.
कोणाच्या नाकारण्यानं आमचं अस्तित्व.
तुटलेली चप्पल घालून आकाशी मोठ्या लोकांसोबत फिरायचा विचार करत.
काय बाई अचानक काय झालं, मोबाईल बंद पडलाय काय, चालू पण आहे ना. आता तर नवीन घेतलेला, मला काय झालं काय कळना, ओपन पण आहे ना. काय काय बाई मोबाईल तर बंदच पडला. काय बाई आता मोबाईल तर बंद पडलाय, तनुजा पण येणार नाही आता, मम्मी पण नाही, आता मला एकटीला जायला लागल. जाते आता, काय करायचं, जाते आता एकटीच, कोण येणार.
जाऊ का? नाव वेबसाईट आहे ना.
बोला, काय म्हणताय?
अहो, मोबाईल अचानकच चालू आहे, बंद पडलाय.
होय, बघू, दाखव बरं. सॅमसंगचा आहे काय?
हा.
हा, पडला नाही ना तुम्ही?
नाही, चालू होतं फोन सगळं, विचारच नाही.
होय, बरं होईल बरं का तुमचा मोबाईल नीट. थोडाफार खर्च होईल काय, आणि सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम दिसतोय बहुतेक.
किती दिवसात होईल?
तुम्हाला आता तुम्ही ठेवून गेला तर तुम्हाला देतो की संध्याकाळी. अहो, पर हे सगळं बाहेर आले का?
अहो, नवीनच होता.
तुम्ही लय वर्षात आपडलाय राव. बरं, करू काहीतरी आपण ह्याला. आणि सॉफ्टवेअरचा पण प्रॉब्लेम आहे, हा डिस्प्ले पण बहुतेक बदलायला लागेल. अहो, तुम्ही तीच का ते गावात आलेल्या यात्रेला?
हो.
मी तुम्हाला गाडी नव्हती का बघून दिले?
हो.
मग आता काय इकडेच आहे काय तुम्ही?
हो, कॉलेज वगैरे झाले, आता गावी.
आता म्हणजे इथंच थांबणार आहे का, म्हणजे जाणार नाही का कुठं?
नाही, आता इथंच आहे.
तुम्ही मग माझ्या मित्राला ओळखत असाल की गोट्याला?
गोट्या असलं कसलं नाव आहे?
अहो गोट्या, त्याला गोट्या, त्याचं नाव गोट्या आहे, पण त्याचं नाव सूरज आहे. त्याला सगळी गोट्या म्हणते ती गावातली.
होय, मगाशी बघितलं त्यांची इंस्टाला.
होय,
हा.
तुम्ही बघितलं का त्याच्या इन्स्टा आयडीला किती reels आहे त्याचे?
हो, भरपूर आहेत तिथे आणि लाईक तर किती आहेत, दोन तीन.
त्याला सांगितलंय नको टाकत जा व्हिडिओ, तरी पण तिला व्हिडिओ टाकताय इंस्टाग्रामला.
अहो, चांगले असतात की व्हिडिओ.
होय, पोरे बघितलं त्याला किती लाईक फॉलो किती करते ते.
हो, बघितलं.
अहो सगळं खरं, पण तुम्ही इतक्या लांब कसं काय आला?
अहो, चालत आले.
होय, मग आता घरी कसं जाणार आहे तुम्ही?
आता चालत जाणार नाही, गाडी भेटली तर.
बोलू का माझ्या मित्राला तुम्हाला पाठीमागच्या वेळेस सोडलेलं?
हो, चालेल की.
बोलू का? बरं चालतंय.
मागच्या वेळेस सारखा उशीर नाहीत ना करणार?
अहो नाही, त्यानं कालच गाडीचे टायर बदलले ते, हा लगेच येईल सोडून तुम्हाला, नाही काय अडचण येणार.
अहो, मागच्या वेळेस पण तसंच झालं, किती वेळ थांबवायला लागलं.
अहो ती पाठीमागच्या वेळेस त्याला माहित नव्हतं तुम्ही कोण आहे ती, आता होतंय नाही काय अडचण, सोडतोय लगेच ती, त्याला सांगितलंय मी.
बरं बरं, ठीक आहे.
बरं थांबा मग, तुमचा फोन पण देतो मी संध्याकाळी, आणि आता त्याला फोन करतो, मग तो तुम्हाला सोडेल जाता जाता. तो इकडे गेलाय, त्याला भाडं आहे थोडं इकडे मित्राला माझ्या ती.
बरं बरं, चालते.
चालतंय मग सोडेल ते तुम्हाला, फोन करतो मग मी त्याला दोन मिनिटं.
बरं बरं. हां.
आपण डायल केलेला नंबर सध्या.
यायला कोणाबरोबर बोलते रे लागा, कटच करतोय फोन सारखं. अरे कुठं आहे,
काय नाही, गॅरेजला.
काय करतोय?
काय नाव गाडीचं काम होतं.
काम करत होतो, बोल की काय म्हणतोय?
आता परवा दिवशी टायरला पैसे घेऊन गेला आणि आता गाडीच काम काय करतोय अजून?
अरे सारखं काय ना काय चालूच असतं.
त्या आबाचा डबा कुठं आहे ती पाठ दिसणं तू ये घेऊन. ऐक विषय काय झाला. हॅलो, अरे ती काकीची पोरगी आली रे इथं दुकानात मोबाईल नीट करायला.
बोल गे. बर.
आणि विषय काय झालाय, ती हाय आता एकटी
कोणच नाही घ्यायचं.
नाही कोणती संग. मग बघ तू येत असलं तर काय करतोय सांग तुझा निर्णय पाठ दिसणं.
बर बर चालतंय, येतो. एक टाइम म्हणल्यावर मग येतो.
बघ नाही तर मग मग मी पण एकटाच आहे दुकाना, मग मी येऊ का सोडून मग?
मग येतो की आता चहा सांगाय म्हणल्यावर कशाला हुकावतो. हे झालंय माझं पण गॅरेजचं काम झालंय, येतो लगेच पाचच मिनिटात येतो.
ये लवकरला का. आणि एकटीच मेन विषय म्हणजे काय आहे, आज टाक विचारून. आता लय झालं जत्राचं बित्राचं मागं फिराफिरी लय झाली, आता डायरेक्ट विचारून टाकू. ये लवकर तू.
चालतंय चालतंय, येतो.
बघ लवकर नाही आला तर मग बघ, मग माझी मी बघतो मग काय करायचं.
नाही काय, शंभर टक्के येणार लवकर.
चालतंय चालतंय, ये लवकर. ठेवू का? ये लवकर, मला दुकानात गिरायक आहे तिले.
Okay okay.
केला मी त्याला फोन, एक दहा मिनिटं लागतील त्याला यायला.
दहा मिनिटच लागतात, अर्धा तास लागतो.
अहो नाही, ते तुम्हाला गेले जात थोडा उशीर. त्याला मी सांगितलं समजून, आता येतो म्हणला दहा मिनिटात ते.
बरं बरं चालेल.
चालतंय, तवर तुम्ही बसता का मग थोड्या वेळ?
ठीक आहे.
अहो वहिनी, तुम्हाला काय थंड वगैरे काय आणायचंय का?
वहिनी? वहिनी का मला म्हणताय?
अहो मला तुमचं नावच माहित नाही म्हणून म्हणलं.
माझं नाव सोनाली आहे.
होय, थंड वगैरे काय आणू का तुम्हाला?
नाही नको, ठीक आहे.
तुम्हाला राग तर आला नाही ना मी वहिनी म्हणलेलो?
नाही नाही ठीक आहे, असू देत.
अहो खरंच मला तुमचं नाव नव्हतं माहित म्हणून म्हणलं.
होय असू देत, जाऊ दे.
अहो तुम्हाला आमचं दुकान आवडलं का नाही?
हो छान आहे की, पण हे पोते कसले?
अहो ही आम्ही का नाही तर सगळ्या आसपासच्या डेऱ्यांना हे पेंड पुरवतो. सगळे आपल्याकडे इंद्रनील, गोदरेजची, ही नंदन, सगळ्या प्रकारचे पेंड आहेत, भुसा ही. तुमच्याकडे आहेत का नाही गाय वगैरे काय?
आहेत पण मला काय एवढं माहित नाही, आईला विचारून सांगते.
बरं बरं, असतील तर मग त्यांना सांगा आपल्याकडे सगळं आहे बघा, गुरांचं काय पाहिजे असेल ते सगळं, पशुखाद्य सगळं आहे.
ठीक आहे सांगते तुम्हाला. ते जाऊ दे सगळं, माझा मोबाईल तर नीट होईल ना?
अहो एवढं मोठं दुकान आहे राव, मोबाईल कसा नाही नीट माझा तुमचा, सरळ करून देतो व्यवस्थित.
बरं बरं चालतंय.
अहो तुमचा मोबाईल दहाच मिनिटात दिला असता, पण काय लाईट पण नाही, लय गरम होतंय अहो, नाहीतर दिला असता करून लगेच.
बरं चालतंय, संध्याकाळपर्यंत द्या. तुमचा मित्र अजून कसं आहे ना?
अहो ती लय फेमस व्यक्ती आहे, येईल आता थोड्या वेळातच येईल. तुम्हाला तर माहिती आहे ना त्याला लय काम असते सारखी.
किती वेळ? किती अर्धा तास झाला आता बसून तरी इथं.
येते येते पाच मिनिटात येईल.
अय नाग्या,
ह्याचं काय लागा मोकार देत ना हरणा वाजवतोय, फुटावून शाळा राखतोय काय? इकडे या, इकडे यायला का तुझ्या इकडं इला काय आबरू घालवते लागा.
अय अरे इकडे के, अरे इकडे ये.
थांबव दोन मिनिटं, आलो लगेच.
आवा
ए यार हो थांबला का?
बोल.
अरे काय करतोय विषय बोलायचं?
करतो की आज आता चानस एवढा मोठा आलाय म्हणजे.
माझ सोड कसं करतोय मग नियोजन?
तुला काय आयडिया असली तर सांग की.
आयडिया हाय माझ्याकडे एक आयडिया.
हा, काय आयडिया?
मला काय त्यातला लय अनुभव नाही, पण तुझ्यासाठी काय तर करतो मी आयडिया. चालू डोकं माझं काय तर.
चालू काहीतरी डोकं, कारण की आता यात्रा पण संपली, बरंच कार्यक्रम संपलं, चानस होता पण मुकला.
डबा चालतोय नीट आता?
डबा काय सारखं जाण बड बंद पडतंय कुठं बघ तिथं सारखं ट्रिपा नेले की माणसं वैताग देते या. आता आणली सकाळी बघ बॅटरी टाकून आणि तुझा तेवढ्यात फोन आला म्हणून म्हणलं चला यावं काय म्हणतो बघ. बरं काय आत काय आहे काय दुकानात?
नाही तर मुश्किल. बरं जाऊ दे, तू तू कुठे गेलता आता?
अरे गॅरेजला घेतो बॅटरी टाक.
बरं ती जाऊ दे, तू बोनेट उघड गाडीचं, उघड काम आहे थोडं.
कर चल उघड पलीकडे
उघड की तू.
तू आता पुण्यात काय काय ती बॅटरी टाक
तुला अरे गोट्याला काय तुझा तिकडे बरोबर काम करतो ना तुझा तिकडे विषय मार्गी लावायला लागणार आहे मला. त्याला आता लावतो गुतावतो कुठं तर मार खायचं करतो काय तर नियोजन. ओके विषय तर डन झालेला. ए गोटिया काय नाही केलं तुझ्या गाडीचं काम.
कर.
ओके मी जा घेऊन आता.
काय केलं गाडी?
केलंय मी काम केलंय, तू सांगितलं केलंय ओके
होय चालतंय. लगा दमान आपण की नाही घ्यावायस हा लगा मोडून मोडून कटाळा आला ह्याला.
लागा नाही मोडत लागा. तर ते झालंय तुझं काम झालंय आता, त्यांना घेऊन जा सोड तेवढं.
हां बोलू.
आलाय ती जावा तुम्ही मग, नाही काय अडचण. चालतंय तुमचा देतो मोबाईल, नाही काय विषय.
बरं बरं चालतंय, संध्याकाळपर्यंत द्या.
हा चालतंय.
बरं नाग्या काय विषय गेला
विषय केला लागा तू जा की लागा पोरीला घेऊन लागा.
जातो की पण मला काही समजलं नाही तुझं
अरे मी केलंय लागा काम लागा तुझं लागा, तुझा लागा तिला घेऊन लागा केलंय नक्की तुझं होतंय काम तुझं लागा जा की लागा तुझं डोकं पुढं जा की.
केलंय का नक्की? मला तर काही दिसलं नाही. बरं जाऊ का? बरं जातो तुझं लागा सारखंच.
तर आता गोट्याचं कार्यक्रम लावला व्यवस्थित. देव करून गोट्याची गाडी पुढे जाऊन बंद पडावी. गाडी बंद पडली की ती गोट्याचं बॉनेट बी मी आपटले, त्यामुळं गोट्याला तर काय एकट्याला बॉनेट निघणार नाही. त्यामुळं ती वहिनी दोघं जोडीनं बॉनेट उघडतेली आणि गोट्याचा कार्यक्रम होईल. आणि जर गोट्याची गाडी नाही बंद पडली तर उद्या मलाच काहीतरी जाऊन करायला लागेल गावात.
तुम्ही असंच उशीर करता का हो?
नाही हो, काय झालं, थोडं गॅरेजवरती काम होतं, त्याच्यामुळे बस थोडा उशीर झाला. असं नाही येतो वेळेत, पण आता काय होते त्या चुका.
होय, दोन वेळेस असंच झालं ना म्हणून.
हम्म. मला तर काय तुमचं नाव माहीत नाही, पण अं, कुठे गेलता तुम्ही?
माझं नाव सोनाली आहे. मी मोबाईल बंद पडलेला तिथं शॉपी ना तिथे गेलतेलो.
हा का?
हां.
नाव भारी आहे सोनाली म्हणून ना. माझं पण नाव सूरज आहे.
होय का?
हा, माझ्या गाड्या टुरिस्टला असतात, कंटिन्यू भाडे वगैरे चालू असतात तुळजापूर, पंढरपूर. ते काय झालं, सारखाच प्रॉब्लेम येतो गाडीचा काय ना काय. ते गॅरेजला गेलतो बॅटरी टाकायला, मग म्हणलं चला गॅरेजला काम करून आलो. आणि नागेशचा फोन आलता, ते म्हणला सोनाली आली तिथं. मग म्हणलं सोनाली कोण? त्या दिवशी अं, ते यात्रेत आपण मागं फिरत होतो ती मुलगी. हा का, बरं बरं चालतंय म्हणलं, येतोच म्हणलं.
तुमचा मी इन्स्टा I D बघितला मोबाईलवरती थोड्या वेळापूर्वी. छान व्हिडिओ बनवताय तुम्ही.
हा का? नाही, व्हिडिओ माझे भरपूर असतात, पण लाईक पण इतक्या भरपूर असतात की मला पण ते बघू वाटत नाहीत लाईक.
हो का?
पाहिले का लाईक माझ्या?
हो. तो मोबाईल शॉपीवाला मुलगा पण म्हणत होता चांगले व्हिडिओ बनवतात. चालू द्या, चांगलं आहे.
हां, नाही, नाद आहे मला पहिल्यापासून व्हिडिओ काढायचा, असतात चालू.
हा, मला पण आवड आहे व्हिडिओ काढायची, पण टायमिंगच भेटत नाही.
होय, त्या दिवशी तुमची मैत्रीण होती ते संघ, आज नाही दिसत.
तुमचं ब- कुठली मैत्रीण?
आता मला काय नाव माहीत नाही, पण ती संघ होती बघा.
माझ्यासोबत असते ती का?
हो.
तेजू? हो, तिला काम होतं ना त्याच्यामुळे नाही आली.
हो का?
हां.
तुम्ही एकटे चालता का?
हो, एकटीच आले.
होय, यायचं ना कोणाला तरी घेऊन घरून.
नाही, घरचे सगळे रानात गेलते ना, मग एकटीच आले चालत.
हो का?
हो.
याला कोणी तर संघ यायला पाहिजे नव्हतं, पण असं कसं होतंय आजकाल गावात, म्हणजे कसं मुलं वगैरे काय काय गोष्टीतनं असतात, अं, बोलणं चालणं वगैरे नसतं त्यांचं. पण दुसरी गोष्ट, तुम्ही एकटं नव्हतं यायला पाहिजे, पण असू दे, आलाय तर मी तर आता चाललोयच तुम्हाला सोडायला, पण असं येत जाऊ नका तुम्ही.
बरं ठीक आहे. तो तुमचा मित्रच आहे का हो मोबाईल नीट करणारा?
हो, मित्रच आहे, पण सख्या भावापेक्षा पण जास्त खास माझा मित्र आहे तो.
हो, लय गुणगान गात होता तुमचं.
हो का? काय म्हणत होता?
व्हिडिओ छान बनवतात असं तसं बोलत होता.
हो का? हां. नाही, त्याचं त्याचं ह्याचं पशुखाद्याचं मटेरियलचं दुकान आहे ना, मोबाईल शॉपी पण आहे, कामं वगैरे चांगलं करतो तो. आणि त्यांनी पण आपलं गरिबीतून कष्टातून भरपूर काही गोष्टी केलेल्या आहेत. पैशाचं देवाणघेवाण आमचं होतं, त्याच्यामुळे खूप मला ते त्यांनी पण मदत केली आणि मी पण त्याला मदत करतो.
ते जाऊ द्यात, मग तुमचं लग्न झालंय का?
नाही लग्न झालं.
मग काय विचार?
विचार आहेत, पण
पण काय?
आवडायला लागली एक व्यक्ती.
एक व्यक्ती?
हा, आहे एक व्यक्ती, तिच्यामुळे माझं मन विचल विचल व्हायला लागले.
कोण आहे ती व्यक्ती?
हा.
कोण गावातले आहे का?
हा, गावातलीच आहे. खूप मनापासून मला असं वाटतंय तिला बोलावं चालावं, पण अजून कसं आहे, डायरेक्ट बोलू शकत नाही ना.
होय.
हा, तसंही मुलींना बोलायला जास्त घाबरतो मी.
त्यात काय घाबरायचं, बिनधास्त बोलायचं.
बिनधास्त बोलू का?
हां.
हा का?
हो.
माझ्या आयुष्यातील अशी दुसरी व्यक्ती तुम्ही आहे की फ्रंट सीटवरती बसवलेली आहे.
मग पहिली कोण आहे?
माझी आई.
आईच आहे का?
हो, आईच आहे.
होय.
हो.
अं, तुमच्या गाडीमध्ये म्युझिक सिस्टीम आहे का?
हो, आहे ना. का हो?
होय, गाणी लावायची मोबाईल ब्लूटूथ कनेक्ट
हो का? बरं चालतंय. लय शॉकिंग दिसताय तुम्ही गाण्याला.
हो.
लाव तुमच्या गाणे.
इशारों में दिल लेने वाला.
होय, तुम्हाला असेच आव आवडतात काय गाणे?
हो, मला जुनी गाणी खूप आवडतात.
खूप छान गाणं होता, मला आवडलं बरं का.
होय, अजून काय काय आवडतं तुम्हाला?
हा, मला जुन्या जुन्यातली नाही पण लेटेस्टमधलीच गाणी आवडतात. काय काय आवडतं तुम्हाला?
मला फिराय खूप आवडतं, स्वयंपाक कराय, आणखीन गाडी चालवाय खूप आवडतं, पण गाडी शिकवणार कोण नाही आहे. तुम्हाला आवडेल का मला गाडी शिकवायला?
हो आवडेल ना. आवडत्या व्यक्तीसाठी वेळ काढायला मला खूप आवडेल.
आवडत्या?
हो आवडत्या.
होय, ते जाऊन द्या. दोन मिनटं बाहेर जायचं का? पाऊस पडलाय, खूप छान वातावरण झालं.
हां चालतंय ना, जाऊ ना.
ठीक आहे, चल. पाऊस तुम्हाला नाही आवडत?
हो का? आवडतं ना.
हो, मला खूप भीती वाटते.
हो ना, लय भारी कलर. गाडीला काय झालं? एक दोन मिनिटं बघू का गाडीला काय झालं? ए ऐन टायमिंगला ही पण अशी बंद पडते. इथं पाऊस चालू, सगळं चालू. गाडीला काय झालं? सारखी बंद पडते. कुठं जायचं म्हणलं की आपलं खोबरं होतं बिनकामाचं.
ओ, किती वेळ झालं, अजून चालू होईना वे?
हो, दोनच मिनिटं मॅडम. हा,
होय, होतंय का? मी येते बाहेर मग. काय झालंय?
अहो बोनेटच उघडं ना हो.
कसं काय?
काय माहिती कसं काय उघडणार. बरं, मी तिकीट पानं वगैरे आहेत का बघतो.
बर.
उघडा तो, उघडतो.
अरे बापरे, काय लिहिलंय? I love you. I love you.
काय ड्रायव्हरने तर पानं सुद्धा ठेवलं नाही तर
हे काय लिहिलंय हो?
काय हो?
I love you.
I love you. मला तर माहितीच नाही हो.
होय.
विषय नाग्याने केलेलं दिसतोय.